नमस्कार यूट्यूब मंडळी, मराठी मालिका विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, कलर्स मराठीची ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मित्रांनो, ही मालिका 2 महिन्यापूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. तर चला जाणून घेऊया कोणती आहे ती मालिका. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच कलर्स मराठी वाहिनीने एका नव्या मालिकेची घोषणा केली. दुर्गा असं या नव्या मालिकेचं नाव आहे. या मालिकेत अभिनेत्री रुमानी खरे आणि अभिनेता अंबर गणपुळे प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. मित्रांनो, आपल्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाच्या प्रतिशोधासाठी लढणाऱ्या मुलीची कथा दुर्गा मालिकेत पाहायला मिळणार आहे. सध्या कलर्स मराठीच्या या नव्या मालिकेची चर्चा सुरू आहे, पण सध्या 7:30 वाजता प्रसारित होत असलेली अंतरपाट मालिकेचं काय होणार, वेळ बदलणार की बंद होणार असा महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांना पडला आहे, ज्याचं उत्तर आता समोर आलं आहे. मित्रांनो, अंतरपाट मालिकेची वेळ बदलणार नाही, तर मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 10 जून पासून सुरू झालेली ही मालिका 2 महिन्यातच गाथा गुंडाळणार असल्याचं समजत आहे. या मालिकेत नशिबाने बांधलेल्या गौतमी व क्षितिजाच्या नात्याची गोष्ट पाहायला मिळत होती, पण आता लवकरच अंतरपाट मालिका ऑफ एअर होणार आहे. मात्र ही बातमी ऐकून या मालिकेचे चाहते प्रचंड नाराज झाले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अंतरपाट ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.